नमस्कार मित्रांनो, इंटरनॅशनल ट्रेडचा जेव्हा आपण विचार करतो किंवा आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये, तेव्हा एक प्रश्न नेहमी विचारला जातो की मी का एक्सपोर्ट करावं, की मी या ट्रेडमध्ये, या व्यापारात का उतरावं? सो दोन तीन अगदी ठळक येणारे मुद्दे मला सांगावेसे वाटतात. एक तर इंटरनॅशनल व्यापाराच्या माध्यमातून आपण भारताला मदत करतो, आपल्या देशाला मदत करतो, ज्याच्यामध्ये आपण आपला देश वेगवेगळ्या करन्सीमध्ये, फॉरेन करन्सीमध्ये इन्कम घेऊ शकतो. तसाच तोच फायदा तुम्हाला एक्सपोर्ट पण मिळू शकतो. सेकंडली, तुम्हाला एक संधी मिळते की मल्टिपल कंट्रीजमध्ये, मल्टिपल वेगवेगळ्या मार्केटमध्ये तुम्हाला एंट्री करायची संधी मिळते. त्याच्यामध्ये वेगवेगळे वस्तू आहेत. जवळजवळ 6000पेक्षा जास्ती वस्तू आपल्या देशातून एक्सपोर्ट किंवा इम्पोर्ट केल्या जातात. सो ही एक आपल्याला अपॉर्च्युनिटी आहे या ट्रेडमध्ये एंटर करण्याकरता.